एका शहरात एक विणकर राहत होता. तो स्वभावाने खूप शांत, नम्र आणि निष्ठावान होता. तो कधीही रागावला नाही. एकदा काही मुलांनी एक विनोद करायचा विचार केला. ते सर्व विणकराकडे गेले आणि विचार करू लागले की त्याला रागावलेले कसे दिसणार. त्या मुलांपैकी एक श्रीमंत पालकांचा मुलगा होता. तिथे पोहोचल्यानंतर त्याने विचारले, तू ही साडी कितीला विकशील? विणकर म्हणाला, दहा रुपये. मग त्या मुलाने तिला चिडवण्यासाठी साडीचे दोन तुकडे केले आणि एक तुकडा हातात धरून म्हणाला, मला पूर्ण साडीची गरज नाही, मला अर्धा हवा आहे. यासाठी तुम्ही काय शुल्क आकाराल? विणकर शांतपणे म्हणाला, पाच रुपये. त्या मुलाने तो तुकडा दोन भागात विभागला आणि किंमत विचारली. विणकर अजूनही शांत आहे. तो म्हणाला, अडीच रुपये. तो मुलगा अशाच प्रकारे साडीचे तुकडे करत राहिला. शेवटी तो म्हणाला, आता मला ही साडी नको आहे. या तुकड्यांचा मला काय उपयोग? विणकर शांतपणे म्हणाला, बेटा, आता हे तुकडे तुमचे आहेत का? कोणाच्याही उपयोगाचे नाही. आता त्या मुलाला लाज वाटली आणि तो म्हणाला, मी तुझे नुकसान केले आहे. शेवटी तुमच्या साडीची किंमत मी देईन. विणकर म्हणाला की जेव्हा तू साडी विकत घेतली नव्हतीस तेव्हा मग मी तुमच्याकडून पैसे कसे घेऊ शकतो? मुलाचा अभिमान जागृत झाला आणि तो म्हणू लागला, मी खूप श्रीमंत माणूस आहे. बिचारा तू, मी पैसे दिले तरी मला काही फरक पडणार नाही. पण हे नुकसान तुम्ही कसे सहन कराल? आणि मी केलेले नुकसान तर मलाही तोटा सहन करावा लागेल. विणकर हसला आणि म्हणाला, तुम्ही हे नुकसान भरून काढू शकत नाही. कापूस पिकवण्यासाठी शेतकरी किती कष्ट करतो याची कल्पना करा. मग माझ्या पत्नीने तिच्या मेहनतीने तो कापूस विणला आणि सूत कातले. मग मी ते रंगवले आणि विणले. हे सर्व कष्ट तेव्हाच यशस्वी होतील जेव्हा कोणी ते घालेल. मला त्याचा फायदा होईल आणि मी ते वापरू शकेन. पण तू त्याचे तुकडे केलेस. ही तूट रुपयांनी कशी भरून काढायची? त्या विणकराच्या आवाजात रागाऐवजी अत्यंत दयाळूपणा आणि सौम्यता होती. तो मुलगा खूप लाजला. त्याचे डोळे अश्रूंनी भरले आणि तो संताच्या पाया पडला. विणकराने त्याला प्रेमाने उचलले आणि त्याच्या पाठीला मिठी मारत म्हणाला, जर मी तुमचे पैसे घेतले तर तर माझे काम त्यातच सुरू आहे. पण तुमचे आयुष्यही तसेच असते. त्या साडीचे काहीही झाले, त्यातून कोणालाही फायदा होत नाही. एक साडी गेली, मी दुसरी बनवते. पण तुमचे आयुष्य एकदा अहंकारामुळे उद्ध्वस्त झाले होते. मग तुम्हाला दुसरे कुठून मिळणार? तुमचा पश्चात्ताप माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. संताच्या उच्च विचारसरणीने त्या मुलाचे आयुष्य बदलून टाकले. हे संत दुसरे तिसरे कोणी नसून कबीरदासजी होते.